जालन्यात महाविकास आघाडीकडून माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आले अभिवादन. आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात महाविकास आघाडीकडून माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांचे अल्पशा आजारानं निधन झालं. या घटनेमुळे देशात सर्वत्र शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होतीये. जालन्यात सुद्धा आज माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार राजेश राठोड आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, ठाकरे गट शहर प्रमुख बाला परदेशी यांच्यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील महेश भवन इथं दोन मिनिटं मौन पाळून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शरद पवार गट राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव, माजी नगरसेवक महावीर राखा, माजी नगरसेवक रमेश गोरक्षक, माजी नगरसेवक विजय पवार यांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी आणि माझे मित्र, माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं की राईट ऑफ इन्फॉर्मेशन, अणुकरार याच्यासोबत राईट ऑफ एज्युकेशनचा पण त्यांच्यामुळेच झालेला आहे. जे गोरगरीबचे मुलं मोठ्या शाळेत, चांगल्या शाळेत त्यांना ॲडमिशन झाला पाहिजे, जे कायदा केला त्यांनी मनमोहन सिंगनच केला. मनमोहन सिंगबद्दल मी हे सांगतो की एक ते फार मोठे शायर होते आणि जास्त बोलणारे नाही होते, पण जेव्हा जेव्हा ते लोकसभा किंवा राज्यसभामध्ये त्यांचे स्पीच असायचं तेव्हा त्यांची शायरी, मला वाटतंय की भारतीय जनता पार्टीची ती महिला खासदार हा सुषमा स्वराज आणि त्यांची जुगलबंदी व्हायची आहे. एकदा एक पत्रकारने विचारलं की मनमोहन सिंग आप खामोश क्यों रहते हो? मग त्यांनी एक शेर म्हटलं होता, तुम्हारे हजारों तुम्हारे हजारों सवालों से मेरी खामोशी सही, न जाने कितने राजों को पर्दा करती है. हे शेर मला आठवण आहे त्यांची. एक चांगलं शायर आणि एक चांगलं अर्थशास्त्र आपल्यामध्ये गेलेलं आहे. देशाचा फ्री पॉलिसी म्हणजे आता आपण बघतो की औरंगाबादमध्ये वीस हजार करोडचा प्रोजेक्ट आला टोयोटाचा. ही जी पॉलिसी असते फ्री म्हणजे आपले देश इतर देशांना निमंत्रण करतो की या तुम्ही इथं फॅक्टरी लावा, इथं व्यापार करा, इथं आमच्या लोकांना रोजगार निर्माण करा. अहो आपल्याकडे आयफोन असेल, मोठे मोठे मोबाईल आहे, टी व्ही आहे, जे जे फ्री पॉलिसी जे केले ते मनमोहन सिंगने केले आणि त्यांच्या फ्री पॉलिसीनं आपला जी डी पी आठ टक्केवरून गेलेला आहे. यापूर्वीचे पंतप्रधान आणि आताचे पंतप्रधान आपलं सोनं घाण ठेवून ठेवतात, पण हे असे माणूस होते की घाण ठेवलेला सोनं परत केला आणि ते म्हणतात ना, भारत सोने की चिडिया ती, तशी त्यांनी तयार केलेली आहे. आता मला वाटतं की G D P I think पाच रे पाच खालीच झालेली आहे. ठीक आहे, हरकत नाही. पण यांना माझ्याकडून, माझ्या पार्टीकडून, माझ्या परिवाराकडून भावभीन श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.